Fakt Marathi, Fakt Marathi.
आजोबा, आता काय होणार हो? अक्कादा येणार नाहीत का बाहेर कधी?
हे तो परमेश्वर आणि अक्कादाच जाणो.
सरकारांचा बाहेर येण्याचा मुहूर्त टळलाय, म्हणजे हा या गावासाठी काहीतरी इशाराच असणार.
पण ते कळणार कसं?
अहो, वासुनाना आणि सावित्री वहिनी वाड्यावरची करती माणसं तीच आज वाड्यात नाहीयेत.
वाड्यावर नाही? अहो ते तर, पण हे सगळं अक्कादांना कसं कळलं? त्या तर आत आहेत ना.
हीच तर किमया आहे चित्रा. ज्यांचा कुणाचा या गोष्टीवर विश्वास नव्हता त्यांना इथं आल्यावर या गोष्टीचं महात्म्य कळलं. ही एक प्रकारची तपश्चर्याच आहे, बुवाबाजी नाही.
म्हणजे वासुनाना आणि मोठी आई घरी येईपर्यंत अक्कादा बाहेर येणारच नाही? आजोबा सांगा ना.
काका, अरे अजून का दरवाजा उघडला गेला नाही?
ठीक आहे, मी जरा गावकऱ्यांशी बोलून येतो.
अहो हे घ्या.
काय आहे ते?
असं काय करताय? बाहेरून आलात ना व? पाणी घ्या.
होता डोक्यावर होता माझ्या. अरे काय करतेस काय तू? हा, हे असं ओतून काय डोकं थंड होणार आहे का माझं?
अहो काय झालंय डोसकं तापवाया? मला सांगा काय शिस्त आहे तुमच्या डोसक्यात?
खूप काय काय शिस्त आहे, उपयोग काय त्याचा?
म्हणजे
म्हणजे तू सांगितल्याप्रमाणे मी ठरवलं की वासूदेव आणि सावित्री हा ते गायब झाले तेव्हा त्यांचा शोध घेऊन परस्पर त्यांचा काटा काढायचा.
हा.
तर काय
का नाही सापडले का?
ना सापडायला झालं काय? ते आहेत त्या नरसोबाबाकडे वेताळाच्या माळावर. सगळी योजना फसली.
ते जाऊ द्या.
हा.
मला सांगा, तुम्ही म्हणलं होतात ना त्या नरसूबाबाला भेटायला जायचंय, सरकारांचं गुपित बाहेर काढायचंय. मला सांगा कधी भेटायला जायचं त्याला?
तुला कधी वेळ आहे?
असं काय करता, मी घरातच असते, मला येळच येळ आहे.
मग एक काम कर, तू जा, मला नाही जमणार.
अहो, असं काय करता? त्या येतळाच्या माळावर मी एकलीनेच जायचं वय?
तुला तिकडे जायची गरज नाही.
म्हणजे?
ते वर असतात, स्वर्गवासी झालेत नरसोबाबा, गचकलेत.
अरे देवा, म्हणजे सरकारांचं गुपित काढणारं एक मार्ग होतं ते बी बंद झालं. अहो आता काय करायचं?
काय नाही, त्या नरसोबाबाच्या नावानं टाळ कुटत बसायचं, दुसरं काय.
त्याची काय बी गरज नाही.
तुम्ही एक काम करा, त्या तलाठ्याला बोलवा.
हा चला ठीक, काय करणार आहे तो?
तुम्ही बोलवा म्हणलं ना. हे बघा, सरकार अजून खोलीतून बाहेर आले नाहीत, बरोबर?
हा
म्हणजे आपलंच राज्य आहे. तुम्ही एक काम करा, त्या तलाठ्याला बोलवा, मग सांगते काय करायचं ते.
नाही पण मला सांग ना काय करायचंय.
एक डाव बोलवा म्हणलं ना.
बोल बोल.
मनोरमाबाई, हा वार खाली जाता कामा नाही.